उन्हाळी वाळवणामध्ये आज आपण बनवणार आहोत लहान मुलांच्या आवडीचे फ्रेंच फ्राईज. एकदा बनवून तुम्ही वर्षभर हे फ्राईज साठवून ठेवू शकता. लहान मोठे सगळे खाऊ शकतात. जेव्हा हवे तेव्हा तळून तुम्ही हे घेऊ शकता. झटपट तयार होतात, तळायला सुद्धा हे वेळ लागत नाही. उपवासाला सुद्धा हे फ्राईज तुम्ही खाऊ शकता. तर चला झटपट बनवूया योग्य पद्धतीने वर्षभर टिकणारे फ्रेंच फ्राईज. हे फ्राईज जराही काळे पडत नाहीत आणि एकदम खुसखुशीत तयार होतात. तर इथे मी 1 किलो पातळ सालीचा बटाटा घेतलेला आहे. बटाटा निवडताना इथे मी बाजारात येणारा एकदम नवीन बटाटा घेतलेला आहे. पातळ साल असते ह्याला. या बटाट्यामध्ये स्टार्च खूप कमी प्रमाणात असल्यामुळे फ्राईज पटकन काळे पडत नाहीत सुकवल्यानंतर. आणि मोठे बटाटे निवडून घ्यायचे म्हणजे फ्राईज छान लांब लांब मोठे मोठे तयार होतात. जर तुम्हाला हा बटाटा बाजारात मिळाला नाही तर तुम्ही नेहमीचा असा बटाटा घेऊ शकता, फक्त मोठे मोठे बटाटे निवडून घ्या. जर तुम्हाला वर्षभर टिकणारे बटाटा वेफर्स किंवा फ्राईज बनवायचे असतील तर ह्या बटाट्याचा वापर करा. हा नवीन बटाटा स्टार्च कमी असते यात, त्यामुळे परफेक्ट असे वेफर्स तयार होतात आणि फ्राईजसुद्धा. तर आता हे सगळे बटाटे मी सोलून पाण्यामध्ये घातलेले आहेत जेणेकरून ते काळे पडू नयेत. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी फ्राईज बुडतील एवढं पाणी घेतलेलं आहे आणि 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे. हे पाणी आपण मीडियम गॅसवर झाकण देऊन गरम करायला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण बटाट्याचे फ्राईज कापून घेऊया. बटाटे सोलून झाल्यानंतर ते मी पाण्यातच ठेवून दिलेले आहेत, बाहेर काढायचे नाही जेणेकरून ते काळे पडू नयेत. आता मी या बटाट्याचा साईडचा भाग असा कापून घेतला आणि आपल्याला आता हे स्लाइस करायचे आहेत. जास्त पातळही नको आणि जास्त जाडही नको असे आपल्याला बटाट्याचे स्लाइस करायचे आहेत. तर हे पहा अशा पद्धतीने. आता ह्याच्या आपण फ्राईज कापून घेऊया. फ्राईज कापताना सुद्धा जास्त जाड किंवा जास्त पातळ असे नको आहेत. सगळे फ्राईज मध्यम आकारात आपण हे कापून घेऊया. फ्राईज कापून झाल्यानंतर ते जास्त वेळ बाहेर ठेवायचे नाही. जसजसे कापून होतील तसतसे ते पाण्यात घालायचे जेणेकरून काळे पडू नयेत. सगळे फ्राईज पहा मी समान आकारात कापून घेतलेले आहेत. आता हे सगळे पाण्यात घालून बाकीचे उरलेले बटाटे जे आहेत त्याचे सुद्धा असेच फ्राईज कापून घेऊया. हे बटाट्याचे स्लाइस पाण्यात घातल्यानंतर तुम्ही पाण्याचा रंग पाहू शकता, एकदम पांढरा शुभ्र झालेला नाहीये, कारण स्टार्च खूप कमी प्रमाणात असतं ह्यात. तुम्ही जर नेहमीचा बटाटा घेतलात तर खूप स्टार्च असतं, लगेच पाणी व्हाईट होईल. तर त्यामुळे फ्राईजसाठी हा बटाटा योग्य नसेलच तर नेहमीचा बटाटा तुम्ही घेऊ शकता. तर इथे सगळे बटाट्याचे फ्राईज मी कापून घेतलेत. आता हे फ्राईज पूर्णपणे स्टार्च निघेपर्यंत 5 ते 6 वेळा मी स्वच्छ धुवून घेणार आहे.
तर धुतल्यानंतर पाहू शकता पाणी एकदम क्लिअर दिसतंय, ट्रान्सपरंट दिसतंय, म्हणजे हे यातलं सगळं स्टार्च निघालेलं आहे. हे बटाटे धुतल्यानंतर मी 5 मिनिटसाठी पाण्यातच ठेवलेलं आहे. 5 मिनिट नंतर मी असे गाळून घेतलेले आहेत, सगळं पाणी त्यातलं काढून घेतलं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता झाकण काढून यात हे सगळे फ्राईज घालूया. हे बटाट्याचे काप ओले असल्यामुळे पाण्यात घालताच पाण्याची उकळी कमी झालेली आहे. तर गॅस तुम्हाला मोठाच ठेवायचा आहे जोपर्यंत पुन्हा या पाण्याला उकळी येत नाही. तर इथे हळूहळू अधूनमधून मिक्स करून हे आपल्याला 80% कुक करून घ्यायचे आहेत. तर आता झाकण देऊन फक्त 2 मिनिटसाठी मी ठेवून देणार आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला मीडियम गॅस करायचे आहे. तर 2 मिनिट नंतर इथे मी झाकण काढलेलं आहे. आता झाकण न देता अधूनमधून असं हलक्या हाताने मिक्स करून आपल्याला हे 80% शिजवून घ्यायचे आहेत. फक्त मिक्स करत असताना हळूवारपणे मिक्स करायचं जेणेकरून ते तुटू नयेत. तर हे पहा, तुटलं जात नाहीये फ्राईज, म्हणजे अजून शिजायचं बाकी आहे. साधारण 5 मिनिटसाठी मी पूर्ण मीडियम गॅसवर हे फ्राईज शिजवून घेतलेले आहेत आणि तुटतायत इझिली, म्हणजे आता हे फ्राईज तयार आहेत. एकदम पण ओव्हरकुक करायचं नाही, फक्त तोडताच ते फ्राईज तुटले पाहिजेत असंच शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे 80% शिजवून घ्यायचं आहे. आता यातलं सगळं गरम पाणी मी पटापट गाळून घेतलं जेणेकरून हे ओव्हरकुक होऊ नयेत. आता पटापट मी वरून साधं पाणी घालणार आहे जेणेकरून हे ओव्हरकुक होऊ नयेत. तुम्हाला मी एक बटाट्याचं काप तोडून दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने फक्त तुटला गेला पाहिजे, बटाटा मॅश व्हायला नको ह्याची काळजी घ्यायची. बटाटे कमी शिजले गेले तरी हे सुकवल्यानंतर काळे पडतील, त्यामुळे बटाटा व्यवस्थित शिजवणं खूप गरजेचं आहे. आता आपल्याला उन्हामध्ये हे सगळे फ्राईज हलक्या हाताने पसरवून वेगवेगळे करून घ्यायचे आहेत आणि एक दिवस जर कडकडीत ऊन असेल तर चांगले सुकतील, जर कमी ऊन असेल तर 2 दिवसात हे सुकून तयार होतील. तर सगळे फ्राईज मी असे पसरवून घेतलेले आहेत. आता हे मी उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. सगळे फ्राईज सुटसुटीत करून घ्यायचे, एकावर एक टाकलेत तर ते सुकल्यानंतर यावर चिटकून राहतील, निघणार नाहीत. त्यामुळे मी सगळे असे वेगवेगळे करून घेतलेत आणि मला हे सुकवायला साधारण 2 दिवस गेलेले आहेत. तर पाहू शकता सुकल्यानंतर एकदम कडक झालेले आहेत. पूर्ण कडक करून घ्यायचे, चांगले कडकडीत सुकले गेले पाहिजेत, जराही त्यात ओलावा राहता कामा नये. आता हे फ्राईज पूर्णपणे तयार झालेले आहेत. वर्षभर तुम्ही हे साठवून ठेवू शकता. सगळे फ्राईज एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून ठेवायचे. हवाबंद बरणीमध्ये भरायचे, म्हणजे याला हवा लागू नये किंवा ओला हातसुद्धा लावायचा नाही. तर हे सगळे मी प्लास्टिकच्या बरणीमध्ये भरून घेतलेले आहेत. यातले काही फ्राईज आपण फ्राय करून पाहणार आहोत. आता बाहेरचे फ्राईज देण्यापेक्षा लहान मुलांना तुम्ही हवे तेव्हा हे फ्राईज तळून देऊ शकता किंवा उपवासासाठी सुद्धा हे फ्राईज खाऊ शकता. तर तिथे तेल गरम करून घेतलेलं आहे. बाकीचे तळणीचे पदार्थ आपण जेव्हा तळतो तेव्हा आपलं तेलाचं टेम्परेचर नॉर्मल असतं, पण हे आपल्याला कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे तरच हे फ्राईज फुलतील. तर काही फ्राईज घातल्यानंतर तुम्ही पाहू शकता लगेच ते छान वर आलेले आहेत फुलून.
आणि हे वाळवणीचे फ्राईज खूप पटापट तळून तयार होतात, जास्तीचा वेळ लागत नाहीत. तर आता हे तळून झालेले फ्राईज आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे फ्राईज गरम गरम असतानाच तुम्हाला मीठ हवं तर तुम्ही वरून थोडं मीठ स्प्रिंकल करू शकता किंवा लाल मिरचीसुद्धा वरून घालू शकता, पण मला इथे गरज वाटत नाहीये, त्यामुळे मी मीठ घालणार नाहीये. तर मस्त आपले हे छान असे लहान मुलांच्या आवडीचे आणि सगळ्यांच्याच आवडीचे वर्षभर टिकणारे फ्रेंच फ्राईज तयार झालेले आहेत. रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि वर्षभरासाठी हे फ्राईज साठवून ठेवा. हे पहा, छान खुसखुशीत हे फ्राईज तयार झालेले आहेत. लहान मुलांना तुम्ही कधीही हे तळून देऊ शकता. अशाच वाळवणीच्या बऱ्याच रेसिपीज मी माझ्या चॅनलला अपलोड केलेल्या आहेत, नक्की चेक करा आणि रेसिपीज जर आवडल्या तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.